छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिवछत्रपती ग्रामविकास तरुण मंडळ शावळच्या वतीने शिवजयंती दरवर्षी मोठ्या प्रमाणात करता येते. या वर्षीची शिवजयंती साजरी करण्यासाठी आज फोटो पूजन करून मूर्ती स्थापना करण्यासाठी जय्यत तयारी सुरू असताना तुम्हाला इथे दिसून येते. शावळ ग्रामपंचायतीमध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराजांचं फोटो पूजन करण्यात आले. त्यावेळी अनेक सदस्य आणि अनेक कार्यकर्ते उपस्थित होते आणि त्यावेळेस त्यांनी आपले मनोगतसुद्धा व्यक्त केले.
आपल्या गावचे सरपंच आहेत श्री नितीन चव्हाण आणि त्यांनी सुद्धा काही आवाहन करू इच्छितात इतर गावां म्हणजे इतर आजूबाजूची जी गावं आहेत शिवछत्रपती शिवजयंतीसाठी, तर तुम्ही काय सांगाल?
नमस्कार नमस्कार, मी नितीन कृष्णा चव्हाण, सरपंच शावळ. सर्वप्रथम शिवजयंती, सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. 2-3 वर्षापासून शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते शावळमध्ये. तर सर्व नेते मंडळी, गावातले प्रमुख, गावातले लोक, पदाधिकारी, गावा शेजारील लोक, सर्वांनी ह्या शिवजयंतीमध्ये मागील 3 वर्षापासून हिरिरीने भाग घेऊन शिवजयंती मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी सहकार्य करून साजरी करत आहेत. तशाच पद्धतीने यावर्षी शिवजयंती 19 तारखेला साजरी होणार होती, पण शावळ ग्रामदैवत ब्रह्मलिंगेश्वर महाराज यात्रेनिमित्त ते कार्यक्रम 19 तारखेऐवजी 20 तारखेला ठेवलेला आहे. तरी सर्वांनी 19 तारीखला फोटोपूजा करून उद्या आम्ही शिवजयंती मोठ्या प्रमाणात साजरी करणार आहेत. तसेच आजूबाजूच्या सर्व लोकांनी येऊन सहकार्य करावे. तसेच गावकऱ्यांनी पण ब्रह्मलिंगेश्वर यात्रा आज संपन्न होईल, उद्या शिवजयंतीमध्ये हिरिरीने भाग घ्यावे, एवढंच विनंती. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
असेच नवीन अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.